तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, पन्नास वर्षांची घोडदौड. लेखक विजय सामंत, Harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. एक मे एकोणीसशे साठला मुंबईसहित महाराष्ट्राची स्थापना झाल्यावर एकोणीसशे बासष्ट साली आपल्या ग्रंथात मराठी समाजाची व्यथा मांडताना लालजी पेंडसे लिहितात, महाराष्ट्राच्या अर्थजीवनाचे मुंबई हे एकमेव केंद्र आहे. स्वतःचे राज्य झाल्यावर त्यावर आपली पकड अधिक घट्ट होईल असा मराठी मनाला उमाळा होता. पण प्रत्यक्षात होते आहे ते उलटेच. भरमसाठ लहान मोठे कारखाने मुंबईच्या परिसरात वाढून बाहेरून येणाऱ्यांची सतत रीघ लागल्याने स्थानिक जीवनाचा व वस्तीच्या प्रमाणाचा ढंगच बदलून राहिला आहे. त्यामुळे आर्थिक व नागरी जीवनाचा समतोल बिघडतो आहे. पण कारखाने मुंबईतच का? मागासलेले भाग विकसित होणार कसे? भांडवलांचे संवर्धन ज्यामुळे होते तो व्यापार उद्योग मराठी हाताला का लागत नाही? मुंबईत मराठी समाजाचा ऱ्हास होत राहिला तर त्याचे परिणाम फार वाईट होतील. मुंबई हातची जाण्याचा धोका निर्माण होईल. व्यापार उद्योगाच्या क्षेत्रात स्वाश्रयी नसलेल्या घटक राज्याचा आर्थिक पाया कमजोर राहतो. त्याच्या नाड्या दुसऱ्यांच्या हाती असल्याने ते राज्य परावलंबी बनते. मुंबई शहरातून मराठी संख्येचे प्रमाण घटत चालले आहे, तर महाराष्ट्रात अन्य भाषिकांचे प्रमाण वाढते आहे. कुटुंब नियोजनाचे औरस संतती थांबवून ही दत्तक संतती वाढविण्याचे धोरण अजबच म्हणायचे. द्वैभाषिकात जितका उद्योगधंदा अन्य भाषिकांच्या हाती होता त्यापेक्षा त्याचे प्रमाण आज वाढत आहे. व्हायला पाहिजे होते उलटे. निर्वासितांसाठी जर खास सोयी करता येतात तर स्वतःच्या स्थायी प्रजेसाठी त्या का करता येऊ नयेत? संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीमागे ही उत्कंठा होती. पण महाराष्ट्र सरकारला या कामी ओढ पाहिजे व कल्पकता पाहिजे, कारण राजा कालस्य कारणम हे अजूनही खरे आहे. सरकारने ते घडवून आणायचे असते, पण त्याने ते केलेच नाही. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे पासष्ट साली ही व्यथावेदना संयुक्त महाराष्ट्र चळवळीत असणाऱ्या लालजी पेंडसे यांनी मांडली होती. ते काही शिवसैनिक नव्हते व त्यावेळी शिवसेना स्थापनही झाली नव्हती. पण साम्यवादी समाजवादी नेत्यांनी मुंबईतल्या मराठी समाजाच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे शिवसेनेवर साम्यवादी समाजवाद्यांची टीका ही राजकीय द्वेषातून उत्पन्न झाली होती.
शिवसेनेच्या स्थापनेपासून मराठी समाजाच्या संवर्धनासोबतच राजकीय विरोधक म्हणून शिवसेना प्रमुखांनी कम्युनिस्टांना आपलं लक्ष बनवलं होतं. एकोणीसशे बासष्टच्या चीनसोबत झालेल्या युद्धाच्या वेळी कम्युनिस्टांची धोरणे देशहितार्थ संशयास्पद होती. राष्ट्रवादाचा अभिमान असणाऱ्या शिवसेना प्रमुखांनी मार्मिकमध्ये त्यावेळी टीकाही केली होती. शिवसेनेच्या स्थापनेनंतर मुंबईतल्या गल्लीबोळात मराठी अस्मितेचा जागर करताना कम्युनिस्टांवर टीका करताना लाल भाई व लाल माकडे अशी विशेषणे लावली होती. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी परळच्या नाक्याजवळ असलेल्या दळवी बिल्डिंगमधील कम्युनिस्टांचे असलेले कार्यालय जाळण्यात आले. त्यावेळी परळ लालबाग हा विभाग कम्युनिस्टांचा बालेकिल्ला समजला जात असे. आपल्या बालेकिल्ल्यात आपले कार्यालय जाळण्याचे धाडस केले गेले या विचाराने कम्युनिस्ट नेते घाबरलेच. साहजिकच हा सगळा आळ शिवसेनेवर घालण्यात आला. हा हल्ला शिवसैनिकांनी केला व तो पूर्वनियोजित होता असा आरोप लावला. या हल्ल्याचा धिक्कार करण्यासाठी बोलावलेली सर्वपक्षीय सभा शिवसैनिकांनी उधळून लावली. या घटनेमुळेही राज्यापासून दिल्लीपर्यंत शिवसेनेवर टीका झाली. शिवसेनेच्या मराठी माणसांच्या लढाईत मुंबईतील सर्वच क्षेत्रातील नोकऱ्या बळावून सुस्थितीत असलेल्या दक्षिण भारतीय समाज हा सुद्धा संतापाचा एक भाग होता. म्हणूनच शिवसैनिक त्यांची हेटाळणी करताना इंडुगुंडू, मद्रासी अशा शब्दांचा मारा करत. हटाव लुंगी बजाव पुंगी ही घोषणा यातूनच आलेली. मुंबईतल्या मराठी समाजाच्या मनात दक्षिण भारतीयांच्या सर्व क्षेत्रव्यापी कारणामुळे प्रचंड राग भरलेला होता. त्याचे कारण म्हणजे एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेनुसार बृहन्मुंबईतील कन्नड, मल्याळम, तेलुगू आणि तामिळ या दक्षिणेकडील चार राज्यांतील भाषिकांची संख्या एकूण तीन लाख पन्नास हजार आठशे पंच्याऐंशी एवढी होती. एक्केचाळीस लाखाच्या वर एकूण मुंबईची संख्या असताना आणि त्यात मराठी भाषिकांच्या संख्या शंभरामागे बेचाळीस एवढीच असूनही सर्वच क्षेत्रातील सरकारी, निमसरकारी आणि खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यात उच्च पदापासून ते कनिष्ठ पदापर्यंत दक्षिण भारतीयांचीच भरणा होती. तसेच मुंबईतला हॉटेल व्यवसायही दाक्षिणात्यांनी व्यापला होता. बृहन्मुंबईतील सर्वच क्षेत्रातील नोकरी मिळवताना मराठी भाषिकांना दाक्षिणात्य समाजाशी स्पर्धा करावी लागत असे आणि त्या स्पर्धेत क्षमता असतानाही दक्षिण भारतीयांच्या लॉबीमुळे मराठी समाजाला हात चोळत बसावे लागे. शिवसेना स्थापन झाल्यावर मुंबईतील आपल्या हक्काची ताट आणि वाटी म्हणजे रोजगार आणि नोकऱ्या उपरे दक्षिण भारतीय हिसकावून घेत आहेत हे समोर आल्याने मराठी भाषिकांना न्याय मिळवून देताना दक्षिण भारतीय लॉबीला विरोध केला गेला. दक्षिण भारतातील राज्यांनी भाषावार प्रांतरचनेप्रमाणे आपापल्या राज्याचे अधिकार काटेकोरपणे जपले. त्याच नियमाप्रमाणे महाराष्ट्राची राजधानी मुंबईत मराठी समाजाने भूमिपुत्र म्हणून आपले हक्क मिळवण्यासाठी आंदोलने चालवल्यावर मुंबईत रोजगार व्यवसायावर पकड असणाऱ्या दक्षिण भारतीयांनी शिवसेनेची आंदोलने म्हणजे राष्ट्राला आव्हान आहे, हा प्रांतवाद आहे असे बोंबलत इंग्रजी वृत्तपत्रे, सामाजिक संस्थेची व्यासपीठे आणि संसदेतही शिवसेनेवर बंदी आणायला हवी असे विचार मांडत मराठी समाजाला व शिवसेनेला आरोपांच्या पिंजऱ्यात उभे केले. दक्षिण भारतीयांच्या माझे ते माझे आणि तुझे तेही माझे अशा दुटप्पी मनोवृत्तीला देशासमोर उघडे पाडण्याची आयतीच संधी शिवसेना प्रमुखांकडे चालून आली आणि शिवसेनेने त्यावर मुंबईत आंदोलने करून विषय लावून धरला. त्याचे झाले असे, साठच्या दशकात राष्ट्रभाषा म्हणून सगळ्याच राज्यांनी हिंदी भाषा स्वीकारावी असा आग्रह केंद्र सरकारने धरला होता. त्या विरोधात एकोणीसशे सहासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्टला तामिळनाडूत जोरदार आंदोलने करण्यात आली होती. त्याचे मूळ कारण असे होते की हिंदी भाषा ही उत्तर भारतीय आर्यांची सांस्कृतिक प्रतीक असल्याने दक्षिण भारतीयांवर राष्ट्रभाषेच्या नावाखाली जबरदस्तीने ती थोपवू नये असे अण्णादुराई यांनी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये स्थापन केलेल्या द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षाने आवाहन केले होते. सर्व दक्षिण भारतीय लोक द्रविड वंशाचे असल्याने उत्तरेकडील हिंदी भाषा आम्हाला राष्ट्रभाषा म्हणून मान्य नाही असे त्यांचे म्हणणे होते. एकोणीसशे सदुसष्टला तामिळनाडूतील चित्रपटगृहात हिंदी भाषेचा एकही चित्रपट दाखवू नये असे विद्यार्थी घटकांनी ठरवले व तसे आंदोलन करण्यात आले. तामिळनाडूत हिंदी सिनेमाच्या प्रदर्शनाला त्यामुळे बंदी आली. मुंबईत मराठी समाजाची हक्काची लढाई लढणाऱ्या शिवसेनेला प्रांतीयवादी ठरवून त्यावर बंदी आणा असे दक्षिण भारतीय खासदार संसदेत हलकल्लोळ माजवीत. त्याला त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या हिंदी विरोधी आंदोलनाच्या विरोधात मुंबईत प्रत्युत्तर देण्याचे ठरविले. शिवसेना प्रमुखांनी मुंबई व महाराष्ट्रातील एकही चित्रपटगृहात मद्रासी निर्मात्यांनी बनवलेले हिंदी सिनेमे प्रदर्शित करायचे नाहीत असे आदेश दिल्यावर सव्वीस मार्च एकोणीसशे सदुसष्ट पासून शिवसैनिकांनी मुंबईत चालू असलेले मद्रासी निर्मात्यांचे दो कालिया, आदमी, राम और श्याम, फर्ज हे सिनेमे आंदोलन करून बंद पाडले. मग नाक दाबल्यावर तोंड उघडते तसे झाले. शिवसेनेच्या आंदोलनानंतर चक्रे फिरली, चर्चा सुरू झाल्या. तामिळनाडूमधील आंदोलकांनी हिंदी सिनेमाचा बहिष्कार मागे घेतला. त्यानंतरच मुंबईत बाळासाहेबांनी मद्रासमधील निर्मात्यांचे हिंदी सिनेमे प्रदर्शित होण्यास परवानगी दिली. या आंदोलनावरही चोही बाजूने टीका झाली. महाराष्ट्रात राज्य कुणाचे, शिवसेनेचे की काँग्रेसचे असे प्रश्न विचारले गेले. शिवसेना प्रमुखांनी या टीकेची पर्वा न करता कोणाचेही राष्ट्रद्रोहाचे चाळे शिवसेना खपवून घेणार नाही असे रोखठोकपणे सांगितले. दक्षिण भारताचे स्वतंत्र द्रविडी स्थान मिळावे म्हणून भारताला आव्हान देणाऱ्या द्रमुक पक्षाचे नाक मुंबईतील एका मराठी भाषिक संघटनेने ठेचले होते. राष्ट्रीय भाषेची लाज राखली होती. याचे कौतुक राष्ट्रीय वृत्तपत्रांनी करायला हवे होते, पण राष्ट्रीय मीडिया इंग्रजी तज्ज्ञ दक्षिण भारतीयांच्या हातात असल्याने झाली ती प्रखर टीकाच.
शिवसेनेच्या आक्रमक व कृतिशील आंदोलनांमुळे मुंबईतील मराठी समाजाचा आत्मविश्वास दुणावत होता. शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांचा दरारा मुंबईत असाच वाढत राहावा या विचाराने मुंबईतला बहुसंख्याक मराठी समाजातील तरुण शिवसेनेत सामील होत होता. शिवसेना प्रमुखांना आपला महानायक मानत पाठिंबा देत होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब मी हिटलर आहे, ठोकशाहीचा समर्थक आहे, मला लोकशाही मंजूर नाही अशी वादग्रस्त बिनधास्त विधाने करून आपण इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांसारखे नसून शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आहोत असे जनमानसावर ठासवीत होते. दक्षिण भारतीय लॉबी, मुंबईत राजकीय दृष्ट्या प्रबळ असलेले कम्युनिस्ट, पाकिस्तान जिंदाबाद म्हणणारा मुस्लिम गट, मराठी अस्मितेला आव्हान देणारे घटक इत्यादी विरोधात सडेतोड भाष्य करत शिवसेना प्रमुखांनी अनेकांचे शत्रुत्व ओढवून घेतले होते. हा धोका लक्षात घेऊन शिवसेनेच्या तरुण कार्यकर्त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या सुरक्षिततेसाठी भगवे गार्ड तयार केले. सभा, कार्यक्रम व आंदोलनासाठी बाळासाहेब ठाकरे घरातून बाहेर पडले की त्यांच्या गाडीच्या मागे आणि पुढे हे भगवे गार्ड आपल्या मोटरसायकलची फटफट आवाज करीत संरक्षण कवच उभे करीत असत. त्यामुळे शिवसेना प्रमुखांची प्रतिमा इतर पक्षीय प्रमुख नेत्यांना छेद देणारी आणि स्वतंत्र बनत होती. शिवसेना प्रमुख शिवसेनेचे संस्थापक असल्याने संघटनेचे सर्व निर्णय त्यांच्या पुढाकारानेच होत असत. त्यांच्या अधिकाराला संघटनेतील कुण्या दुसऱ्या व्यक्तीने आव्हान दिल्यास शिवसेना प्रमुखांवर श्रद्धा असणाऱ्या शिवसैनिकांना ते मंजूर नसायचे. शिवसेनेच्या जडणघडणीच्या प्रारंभी काळात शिवसेना प्रमुखांसोबत असणारे बळवंत मंत्री यांनी बाळासाहेबांच्या काही राजकीय निर्णयांचा विरोध करून शिवसेनेत लोकशाही पद्धतीने काम चालावे असा आग्रह धरला. त्यासाठी त्यांनी दादरच्या वनमाळी हॉलमध्ये सभा बोलावली. शिवसैनिकांनी मंत्री यांची सभा उधळून लावत त्यांचे कपडे फाडून त्यांना मार्मिकच्या कार्यालयात आणून शिवसेना प्रमुखांच्या पायावर घातले. या घटनेनंतर शिवसेनेचा राजकीय निर्णय प्रक्रियेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा शब्द म्हणजे शेवटचा निर्णय, त्याला आव्हान देता येणार नाही असा संदेश संघटनेतल्या सर्वांना आपोआपच गेला. शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या आंदोलनात शिवसैनिक कुठलीही पर्वा न करता कार्यरत होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे सुस्पष्ट विचार आणि शिवसैनिकांची आक्रमक धडाकेबंद कार्य यातून मुंबईतल्या मराठी समाजाला न्याय मिळवून देण्याची प्रक्रिया वेगात घडत होती. शिवसेना संघटनेचा हा सामाजिक कार्याचा धडाका मुंबईतील राजकीय पक्षांची झोप उडवणारा होता. भूमिपुत्रांचा सिद्धांत मांडून शिवसेना आपली प्राथमिक वैचारिक जडणघडण मोठ्या दिमाखात मराठी समाजाला पटवून देण्यात यशस्वी ठरली होती. शिवसैनिक, त्यांचे विभागीय मुखिया आणि समाजातील इतर क्षेत्रात कार्यरत असणारे मान्यवर शिवसेना प्रमुखांचे विचार मान्य करून संघटनेत कार्य करू लागल्याने संघटनेची कार्यकारिणीही आकाराला येत होती. मराठी समाज शिवसेना प्रमुखांच्या पाठीमागे निष्ठेने व श्रद्धेने उभा राहत असल्याने शिवसेनेच्या विरोधात चोहूकडून गदारोळ चालू असताना बाळासाहेबांनी एक पत्रक काढून जाहीर केले की शिवसेनेचा लढा हा मराठी माणसांच्या न्याय्य हक्काचा लढा असून तो कोणत्याही अन्य भाषिक गटाविरुद्ध नाही.
परंतु कम्युनिस्टांसारख्या हितसंबंधीयांनीच या न्याय लढ्याला विकृत स्वरूप देण्याची पद्धतशीर मोहीम उभारली आहे. शिवसेना संघटनेचा हा प्राथमिक घडणावळीचा काळ फारच धामधुमीचा व वादग्रस्त ठरला होता. मुंबईतल्या बहुसंख्याक मराठी समाजाला शिवसेनेची भूमिका पटल्याने त्याने आपले सर्व पाठबळ शिवसेनेच्या पाठीमागे उभे केल्याने त्या पाठबळावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कुणाचीही पर्वा न करता शिवसेनेला पुढे पुढे घेऊनच चालले होते. प्रकरण पाचवे, निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश. शिवसेना मराठी भाषिकांना न्याय्य हक्क मिळवून देणारी संघटना म्हणून स्थापन झाल्यावर अल्पावधीतच तिचा विस्तार मुंबई ठाण्या पट्ट्यात वेगाने होत गेला. मराठी भाषिकांनी मराठी समाजासाठी चालविलेली सामाजिक संघटना असे शिवसेनेचे स्वरूप असल्याने तिला राजकारणापासून दूर ठेवण्याचा प्राथमिक विचार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पहिल्या दसरा मेळाव्यात राजकारणाला गजकरण अशी उपाधी लावत मांडला होता. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यानंतर राज्य व राष्ट्रीय पातळीवर शिवसेनेची धोकादायक आक्रमक प्रांतीय संघटन म्हणून दखल घेतली गेली. शिवसेनेने मुंबईतील प्रस्थापित अमराठी, विशेष करून दक्षिण भारतीय तसेच कम्युनिस्ट, समाजवादी यांना हादरा देणारी आंदोलने केल्याने सामाजिक राजकीय संघटनांकडून शिवसेनेवर चौफेर टीका होऊ लागली. शिवसेना स्थापन होऊन दहा महिने होता होताच सार्वत्रिक लोकसभा विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले. एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट साली या लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्रित घेण्याचे ठरले.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.